बंडू थांब ना, बंडू थांब रे. दूर राहुनी, दूर राहुनी पाहू नको रे, दूर राहुनी असा पाहू नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. दूर राहुनी पाहू नको रे, दूर राहुनी असा पाहू नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. कसा इशारा तुला कळेना, शब्द मिळाले सूर जुळेना. कसा इशारा तुला कळेना, शब्द मिळाले सूर जुळेना. कळली तुझी कला घेना जवळ मला, कळली तुझी कला घेना जवळ मला, ये जवळ घे. नखराचा रंग असा दावू नको रे प्रिया, जाऊ नको रे. नखराचा रंग असा दावू नको रे प्रिया, जाऊ नको रे. दूर राहुनी पाहू नको रे. अवती भोवती बहर फुलांचा, भमर लटेना थेंब मधाचा. अवती भोवती बहर फुलांचा, भमर लटेना थेंब मधाचा. लाजे पडे खळी गाले पडे खळी, लाजे पडे खळी गाले पडे खळी. अरे असं रे काय फिरवूनी पाठ असं दावू नको रे पिया, जाऊ नको रे. फिरवूनी पाठ असं दावू नको रे प्रिया, जाऊ नको रे. दूर राहुनी पाहू नको रे. भाव मनीचे जाणून घ्यावे, दोन जीवाचे धागे जुळावे. भाव मनीचे जाणून घ्यावे, दोन जीवाचे धागे जुळावे. सांगू कशी तुला माझी प्रीत फुला, सांगू कशी तुला माझी प्रीत फुला. ए बोलणारे हुरहुरी आस अशी लावू नको रे प्रिया, जाऊ नको रे. हुरहुरी आस अशी लावू नको रे पिया, जाऊ नको रे. दूर राहुनी पाहू नको रे, दूर राहुनी असा पाहू नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. प्रीतीची शपथ तुला जाऊ नको रे प्रिया, जाऊ नको रे. दूर राहुनी पाहू नको रे. नमस्ते.